तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वरद राजेश सावंत आणि तुम्हा सर्वांचं Kokan Malvani Boy ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहोत मोह फार्म्स येथे असंच ट्रिपला. आणि बघा इथे आहे श्रीपाद दादा. आता चाललेलो आहोत फिरायला, मस्तपैकी एक दिवस एन्जॉय करणार आहोत आणि मस्तपैकी आज मजा येणार आहे. तुम्हाला हा मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की वेळ काढून शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत आपल्या डेस्टिनेशनवर, म्हणजेच फार्म हाऊसला. आपण सर्व फार्म हाऊस एक्सप्लोअर करूया आणि मी तुम्हाला दाखवतो. चला.
कोंबड्याची आरू असतं ना लाल गावी गावठी कोंबडी असताना फिरताना.
ते सगळे ते हे आहे, फ्लावर आहे तो ऍक्च्युली. बदकाचा प्रकार बघ. हे बघ. ते अंडी दिली असणार वाटतं त्यांनी तिकडे. हॅलो, गाडी अशी आणली ना ते.
हा, इथून आलेलो.
हो. So welcome to the paradise guys.
Yes.
Welcome to the paradise.
हळूहळू हळू.
खाली टाकू असं, खालून दाखवू असं, त्या शिड्या दाखव, शिड्यात दाखव, शिड्यात दाखव, आणि दाखव तुला.
आमचा टूर गाईड.
गाईस.
सर्व जेवायला वगैरे.
आणि अजून रूम्स आहेत, कपल रूम्स असतात.
ओके. हे बघा, इथे स्विमिंग पूल आहे आणि त्याच्या ह्या साईडला असे एक, दोन, तीन, किती रूम आहेत हे?
चार.
चार रूम आहेत.
चार रूम आहेत.
तर तुम्हाला दाखवूया एक रूम पहिला. हे बघा, असं आहे. आता आतमध्ये जाऊया आपण. इथे बघा, बेड आहे झोपण्यासाठी. सगळं ते मिरर आहे, वॉशरूम आहे बघा. आणि इथे ड्रेसिंग रूम हे बघा.
राईट मार मी, इकडून राईट मार, आज असं जा इकडून, इथून जा, इथून.
असा आहे हा संपूर्ण रूम मित्रांनो, हे बघा.
हा, इथून चल.
तर मित्रांनो, आता आपल्याला एक छोटासा मित्र पण भेटला आहे, तुम्हाला दाखवतो, चला.
पार्टी.
हा बघ, ये. हा बघा. चला तर मित्रांनो, आता आपण आतमध्ये जाऊया एंट्रन्सच्या आणि बघूया काय काय आहे. सर्वात पहिले तर इथे एक रूम आहे, इथे एक आहे आणि ही आली आमची आहे बघा. इथे 3 बेड आहेत, फॅन आहे, AC आहे एक, इथे सिंक आहे तोंड वगैरे धुण्यासाठी, हे टॉयलेट बघा, असं आहे सगळं रूम.
इशू झोप बस इकडे.
तर मित्रांनो बघा, ते डोंगराचा व्ह्यू बघा कसा वाटतोय, नक्की कमेंट करून सांगा मला तुम्ही. आणि इथे बघा स्विमिंग पूल आहे. मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसलो आहे. आता बघा ते सर्वात पहिलं भाजी आहे, त्याच्यात काय रे?
उठा उठा ते मुग नाही ते पनीर मटर.
पनीर गाईस, पनीर, वरण डाळ, त्याच्यात भात आहे, ही
आणि इथे डाळ, याच्यात भात, कोशिंबीर, इथे पापड आहेत.
आणि आपली कोशिंबीर आणि पापड.
हे व्हेज आहे, तुम्हाला वाटतंय मच्छी आहे पण हे व्हेज आहे, कारल्याचं आहे ना. हां,
हां, कारला ते.
तर या आता जेवायला या, चला. मित्रांनो, आता ती वेळ आलेली आहे ज्या वेळेसाठी आम्ही रिसॉर्टवर आलो आहोत, फिरायसाठी तर आलोच आहोत, बघायला सगळं स्विमिंग पूल. तर मित्रांनो, आता सगळी मजा केली आम्ही, स्विमिंग पूलमध्ये वगैरे जाऊन आलो, तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मध्ये स्लाईड केली, कारण हेच होतं की पाऊस येणार होता आणि विजा वगैरे चमकत होत्या. मित्रांनो, आता जेवणाला सुरुवात झालेली आहे, ते बघा.
हां.
तिला भरवते.
मित्रांनो, हे बघा.
Okay, thank you. बरं.
तर मित्रांनो, आता सकाळ झालेली आहे आणि कालचा दिवस खूपच छान गेला, म्हणजे आम्ही खूप मजा केली. सर्वात पहिले आलं तर दुपार झाली होती, त्यामुळे एवढं काय असं बघायला नाही आलं, कारण ऊन होतं. नंतर आता सकाळी मी उठलो आणि हे सगळं बघितलं, खूप छान आहे मित्रांनो. असं वाटतंय की मी माझ्या गावी चालू आहे. मी सिंधुदुर्गातील वेताळबांबडे गावात राहतो. मित्रांनो, असं वाटतं की मी आता माझ्या गावाकच इलय, कारण बघा इथे वेगवेगळ्या प्रकारची झाडं, म्हणजे पप्पायाची झाडं जी सगळी आमच्या गावात आहेत, माझ्या घराच्या बाजूला. या, असं वाटेल की तुम्ही तुमच्या गावीच आलात आणि इथे या, एक दोन दिवस राहा आणि एन्जॉय करा. तर मित्रांनो, आता थोड्या वेळाने आम्ही नाश्ता करणार आहोत आणि तुम्ही राहा, हा ब्लॉग शॉर्टपर्यंत पहा. तर चला.
किशियन चोळायचे आमच्या ढोरांका असं, म्हणजे हात लावल्यावर.
असं गावरान.
तर मित्रांनो, आज दुसरा दिवस आणि आता दुपारचं जेवायला बसलो आपण. इथे भाकरी आहे, ऑमलेट, बोंबील आणि पापलेट, पापड आहे, श्रीपाद दादा आहे.
पापलेट फ्राय.
तर असा होता आजचा हा व्हिडिओ मित्रांनो. मित्रांनो, आता आम्ही आपल्या घरी म्हणजेच भांडुपला जायला निघालो आहोत. हे बघा, बॅग वगैरे पॅक केलेली आहे. व्ह्यू तर काय सांगूच शकत नाही अजून पण, तुम्ही पाहूच शकता. खूप मजा आली. आम्ही इथे 1.5 दिवस होतो, पूर्ण दिवस, पूर्ण 1.5 दिवस खूप एन्जॉय केला. स्विमिंग पूल वगैरे गेल्यावर खूप मजा आली. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल कोकण मालवणी बॉयला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच जर नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.